नमस्कार, मी अभिजित पाटील, स्टेप ग्रो फर्टिलायझर प्रतिनिधी. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझे नाव राजाराम रुपनर, राहणार नागज, तालुका कवठेमहांकाळ आहे.
ओके. आता आपण ज्या बागेत उभारले ती किती एकर आहे आणि कुठली जात आहे?
हा एक एकराचा प्लॉट आहे आणि ही व्हरायटी माणिक चमनची आहे.
बर, आणि टोटल क्षेत्र तुमचं किती आहे?
टोटल क्षेत्र एक एकर आहे हे.
आणि टोटल म्हणजे द्राक्षाचं?
द्राक्षाचे दोन एकर क्षेत्र आहे.
ओके.
हाही माणिक चमनची व्हरायटी आहे.
बर बर. आता तुम्ही स्टेप ग्रो कंपनीचं steplong किती वर्ष झालं वापरताय?
आम्ही कमीत कमी तीन ते चार वर्षापासून वापरत आहे.
बर, मग तुम्हाला आता अ, कोणत्या ह्याला वापरताय, कोणत्या स्प्रेला वापरताय?
पहिल्या व दुसऱ्या स्प्रेला वापरते.
कशामध्ये?
अं, चिमामध्ये वापरते.
चिमामध्ये घेता.
हां.
पण तुम्हाला ह्या पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये वापरल्यानंतर घरातल्या काय काय गोष्टी असे बदल काय काय घ- ग- दिसून आले?
फुगवण अं, दिसून येते जादा, लुसलुशीतपणा राहतो भरपूर, लांबी पण भरपूर वाढते आणि सायझिंग एक नंबरची म, दिसते, मिळते आणि दिसते
लांबी पण, बर, मिळते. म्हणजे शायनिंग पण आहे, लुसलुशीत पण आहे, लांबी आहे आणि फुगवण आहे.
आणि फुगवण पण आहे चांगल्या प्रकारे.
बर, असं तुम्हाला गेले चार वर्ष ही कंटिन्युअस मिळत आहे.
कंटिन्यूज होत आहे आणि शिवाय याच्यापासून आम्हाला रेट बी भरपूर मिळतात.
हा, म्हणजे क्वालिटी निघाल्यामुळे रेट चांगला मिळतोय.
हां, रेट चांगले मिळते.
गेल्या वर्षी एक अंदाजे किती झालतं या बागेमध्ये?
या बागेमध्ये आम्हाला अं, बारा तेरा लाख रुपये झाले
तुम्ही ह्या प्रोडक्ट बद्दल समाधानी आहे?
भरपूर.
बर, तर अं, तुम्ही आता आमचे काही शेतकरी बांधव आहेत, त्यांना तुमचा नंबर सांगा, जेणेकरून काही जरी त्यांना प्रोडक्ट बद्दल किंवा कंपनी बद्दल विचारायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट यांना कॉल करू शकताय. नंबर सांगा.
माझा नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणसत्तर त्र्याण्णव त्र्याहत्तर आहे. यावर कधीही आम्हाला फोन करून विचारू शकतो.
चालतंय, धन्यवाद.
राम राम.